जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विरकरवाडीचे भव्य दिव्य हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या वीरकरवाडी हिंदकेसरी मैदानात अनेक नामवंत नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या वीरकरवाडी हिंदकेसरी मैदानात आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व विरकरवाडीकरांच्या मेहबूबची चिठ्ठी दोन गटामध्ये निघाली आहे. त्यामुळे बकासूर गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5वरती किंवा गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 5वरती पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा व बावधनकरांचा लक्ष्या गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 5वरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.